नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज तीन जुलै तीन जुलै हा आमच्या गुरूंचाच म्हणजे गुरुदेव रानडे यांचा जन्मदिवस. तर आज या दिवशी मी त्यांच्याकरता खास प्रसाद बनवत आहे, तो म्हणजे कड़ा प्रसाद म्हणजेच कणकेचा हलवा. जो गुरुद्वारामध्ये हा प्रसाद बनवला जातो तो आज मी प्रसाद बनवत आहे. तर त्याकरता काय काय साहित्य लागणार आहे ते आता आपण बघूयात. हा प्रसाद बनवायला अतिशय सोपा आहे. इथे मी एक वाटी साखर घेतली आहे. त्याच वाटीच्या मापाने आपल्याला एक वाटी कणिक घ्यायची आहे, एक वाटी तूप घ्यायचं आहे आणि दोन वाटी पाणी लागेल. आणि इथे मी थोडासा सुकामेवा घेतलेला आहे. तर आता आपण हा प्रसाद बनवायला सुरुवात करूयात. तर इथे मी कढईमध्ये तूप घेतलेलं आहे, ते तूप विरघळलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण ही थोडी थोडी कणिक घालून छान आपण ते मिक्स करून घेऊयात. गुठळ्या होऊन द्यायच्या नाही आहेत, गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे, जळून द्यायचं नाही आहे हे. छान थोडी थोडी कणिक घालून मिक्स करूयात. तसेच इथे मी दोन वाटी पाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला ही एक वाटी साखर घालायची आहे आणि आपल्याला ही साखर त्याच्यामध्ये विरघळवून द्यायची आहे. आपल्याला पाक करायचा नाहीये, साखर विरघळवायची आहे फक्त. साखर आपली पाण्यात विरघळलेली आहे आणि पाणी पण उकळलेलं आहे. मी गॅस बंद केलेला आहे. आणि इकडे तुपामध्ये आपण कणिक छान भाजून घेत आहोत. छान वास, खमंग असा वास सुटलेला आहे. आपल्याला ही कणिक ऑफ व्हाईट रंगावरनं साधारण ब्राउनिश रंगाची होईपर्यंत कंटिन्यू आपल्याला हे ढवळत राहायचं आहे. ॲक्च्युली याच्याकरता जाड असं गव्हाचं पीठ थोडं वापरतात, पण माझ्याकडे ते नसल्याने मी नेहमीचीच कणिक वापरलेली आहे. तर हे सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे, जेणेकरून खाली हे लागू नये म्हणून. हे बघा, हे छान आता थोडंसं असं रवाळ झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जे साखरेचं पाणी बनवलेलं आहे ते आता याच्यामध्ये घालायचं आहे.
थोडं हळूहळू घालायचं आहे कारण ते एकदम वर येतं. आणि आता हे पाणी घातल्यावर आपण हे सतत परत ढवळत राहायचं आहे, जोपर्यंत हे पाणी आटत नाही तोपर्यंत आपण हे सतत ढवळत राहायचं आहे. मस्त झटपट होणारा आणि चवीला अप्रतिम असा हा प्रसाद होतो. कंटिन्यू आपण हे ढवळत राहायचं आहे. गॅस मंद आचेवरच ठेवायचं आहे. हे बघा, यातलं सगळं पाणी छान आटलेलं आहे, छान याला तूप सुटलेलं आहे. याच्यामध्ये मी ड्रायफ्रूटसुद्धा घातलेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि हा प्रसाद सर्व करूयात. मस्त गरमागरम झटपट होणारा आणि माझ्या गुरुदेवांकरता बनवलेला हा कडा प्रसाद तयार झालेला आहे. बनवायला अतिशय सोपा आणि चवीला अप्रतिम लागणारा असा हा प्रसाद आहे. तेव्हा तुम्ही हा कडा प्रसाद नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडला का तुम्हाला जरूर कळवा. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. धन्यवाद.